आहे हे नक्की?
प्रॉम म्हणजे फॉस्फेट समृद्ध सेंद्रिय खत. सोप्या भाषेत सांगायचं तर जी रासायनिक खतं आपण वापरतो, म्हणजे डीएपी किंवा एस एस पी.
हो हो डायअमोनियम फॉस्फेट आणि सिंगल सुपर फॉस्फेट.
बरोबर. तर त्यांना हा एक सेंद्रिय म्हणजे ऑर्गॅनिक पर्याय आहे. हे बनतं कशातून? तर रॉक फॉस्फेट, काही बायोपार्टिकल्स आणि सेंद्रिय कचरा म्हणजे ऑर्गॅनिक मटेरियल वापरून.
अच्छा, म्हणजे नैसर्गिक गोष्टी वापरल्यात यात. मग जमिनीसाठी याचे फायदे काय आहेत? माहितीपत्रकात म्हटलंय की भौतिक, रासायनिक, जैविक गुणधर्म सुधारतात, पण याचा अर्थ काय होतो नक्की?
याचा अर्थ खूप महत्वाचा आहे. भौतिक गुणधर्म म्हणजे जमिनीची घडण सुधारते. ती मऊ भुसभुशीत होते.
म्हणजे पाणी आणि हवा खेळती राहते.
अगदी. हवा खेळती राहते, पाणी धरून ठेवायची क्षमता वाढते. अचानक पाऊस आला तर पाणी मुरतं, दुष्काळ असेल तर ओलावा टिकतो. हा मोठा फरक आहे रासायनिक खतांच्या तुलनेत. आणि त्यात अजून एक गोष्ट, जमिनीची इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी म्हणजे विद्युत चालकता सुधारते, जी मातीतल्या उपलब्ध पोषक तत्वांचं एक माप आहे.
ओके. आणि रासायनिक आणि जैविक गुणधर्मांचं काय?
रासायनिकदृष्ट्या हे जमिनीचा पीएच म्हणजे सामू नियंत्रित ठेवायला मदत करतं. जमीन जर जास्त ॲसिडिक किंवा अल्कलाईन झाली असेल तर प्रॉम त्याला पिकांसाठी योग्य पातळीवर आणायला मदत करतं. एक प्रकारे बफरिंग एजंटसारखं.
हम्म.
आणि जैविकदृष्ट्या बघितलं तर जमिनीत जे चांगले सूक्ष्मजंतू असतात ना,
हो, मायक्रोब्स वगैरे.
हो, बरोबर. त्यांची वाढ आणि त्यांची ॲक्टिव्हिटी म्हणजे कार्यक्षमता वाढवते. हे जंतू मग सेंद्रिय पदार्थ कुजवून पिकांना अन्न देतात. आणि हो, ह्युमस बनायला मदत होते. ह्युमस म्हणजे जमिनीचा जीवच.
आणि चांगली रचना म्हणजे जमिनीची धूप पण कमी होते, हो ना?
अगदी, माती वाहून जात नाही.
म्हणजे जमिनीचं आरोग्य अगदी चहूबाजूंनी सुधारतंय असं दिसतंय.
मग साहजिकच पुढचा प्रश्न येतो की पिकांवर याचा कसा परिणाम होतो?
पिकांसाठी याचा एक मोठा फायदा म्हणजे हे स्लो रिलीज खत आहे.
स्लो रिलीज म्हणजे?
म्हणजे रासायनिक खतांसारखं सगळं पोषण एकदम मिळत नाही. पिकाला जशी गरज असेल तसं हळूहळू मिळतं, खास करून फॉस्फरस. याचा फायदा असा की पोषण वाया जात नाही, शेतकऱ्याचा खर्च वाचतो आणि पर्यावरणावरचा ताणही कमी होतो. पिकांना फॉस्फरसची कमतरता जाणवत नाही.
अच्छा, मग वाढीवर काय परिणाम दिसतो? मुळं चांगली वाढतात, नक्कीच. पोषण हळू पण सतत मिळालं की मुळांची वाढ.